नेवासा शहरात अवैध मावा व तंबाखू विक्रीवर पोलिसांची मोठी कारवाई. 3,18,000चा मुद्देमाल जप्त. नेवासा शहरामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत मावा व सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्या दोन ठिकाणी छापे टाकले. या कारवाईत 3,18,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाने दिनांक 29 डिसेंबर रोजी नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारले. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून पहिल्या प्रकरणात रियाज बाबा शेखला अटक करण्यात आली आहे, तर दुसऱ्या प्रकरणात जावेद फज्जू शेखला अटक करण्यात आली. दोन्ही प्रकरणांमध्ये सुरेंद्र प्रसाद नावाचा आरोपी फरार आहे. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वीपणे पार पाडली.